नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वाईट वेळेमध्ये या गोष्टींना लक्षात ठेवा, चांगले विचार. चला तर मग, आपल्याला खऱ्या अर्थाने आयुष्य जगायला शिकविणाऱ्या जर कोणता काळ असेल तर तो आहे आपला वाईट काळ किंवा आपल्यावर ओढवलेली वाईट पर वाईट परिस्थिती. तर अगदी कोणावरही वाईट काळ येऊ शकतो. वाईट काळ म्हणजे काय, तो वेगवेगळ्या प्रकारचा असू शकतो. कोणाच्या आई हॉस्पिटलमध्ये सिरियस असेल, काही सांगता येत नाही, परिस्थिती खूप वाईट आहे. कोणाकोणाला पैशाचे प्रॉब्लेम असतात. अशीच अनेक उदाहरणे असू शकतात आणि प्रत्येक व्यक्ती ही अशा वाईट परिस्थितीमधून गेलेली असते किंवा जातसुद्धा असते. कोणी या परिस्थितीमध्ये अडकून राहिलात तर कोणी बाहेर पडण्याचा प्रयत्न करत राहतात आणि प्रत्येकालाच ही परिस्थिती बदलावी असं वाटतं आणि परिस्थिती बदलते सुद्धा, पण ते केवळ आपल्या हातात असतं. कारण आपण जर काहीच केलं नाही तर परिस्थिती कशी काय बदलेल? ती बदलणार तर नाहीच, उलट ही शक्यता आहे की त्याच्यापेक्षा सुद्धा वाईट होऊ शकते. त्यामुळेच जेव्हा तुमच्यावर असा वाईट काळ ओढवेल त्यावेळेस त्यातून बाहेर येण्यासाठी प्रयत्न करा. हे नक्कीच तुम्ही करायला पाहिजे. आता तो प्रयत्न नेमका काय करायचा, तर हेच काही जाण आपण काही जणांना कळत नाही आणि त्या परिस्थितीमध्ये आपल्याला काही सुचतसुद्धा नसतं, नाही का? आता कसं होणार, सगळं नीट होईल का, असं का झालं असेल, हेच विचार आपल्या डोक्यात येतात. पण त्या झालेल्या गोष्टीचा गुंता सोडवायचा कसा हा विचार आपण विसरून जातो. तर अशावेळी प्रॅक्टिकल विचार करून बघा, तुमचा वाईट काळ बदल बदललेला फार बदलायला फार वेळ लागणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं एक, सगळ्यात आधी जे काही घडलं आहे त्याचा संपूर्ण बाजूने एकदा विचार करा. नंबर दोन, विचार केल्यानंतर पडलेले काही प्रश्न एका कागदावर तुम्ही लिहून काढा. नंबर तीन, प्रश्न लिहिल्यावर त्या प्रश्नांची उत्तरे लिहायला सुरुवात करा आणि तुम्हाला जर तुमच्या या प्रश्नाची उत्तर मिळाली तर अर्धे प्रॉब्लेम सहज सुटतील. तुमच्या असलेल्या काही शंकासुद्धा दूर होतील.
नंबर चार, आता या क्षणाला काय जास्त महत्त्वाचे आहे त्या गोष्टीला आधी प्राधान्य द्यायला कधीच विसरू नका. जर आर्थिक परिस्थिती वाईट असेल तर पैसे मिळवायचे, कमवायचे चांगले मार्ग शोधायला सुरुवात करा. बचत करण्यापेक्षा गुंतवणुकीवर जास्त भर द्या, जेणेकरून आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होईल. नंबर सात, प्रेमात अपयश आल्यास निराश न होता, खचून न जाता तो विषय शक्य होईल तितक्या लवकर सोडून द्यायला शिका. ते इतकं सोपं नसतं, पण प्रयत्न करावेच लागतात, त्याला पर्यायच नसतो. आणि तिथेच पूर्णविराम द्या आणि करिअर करण्यात किंवा इतर गोष्टी करण्यात महत्त्व द्या, कारण आयुष्यात पुन्हा एखादी व्यक्ती ही येऊच शकते. नंबर आठ, आपल्यावर ओढवलेली ही वाईट परिस्थिती कायमस्वरूपी राहत नाही हे मात्र नेहमी लक्षात ठेवा. नंबर नऊ, आपलं काय चुकलं याचा विचार करा, त्या चुका सुधारल्यावर भर द्या. नंबर दहा, जे समोर आहे ते स्वीकारून पुढे चला. नंबर अकरा, परिस्थिती बदलण्यासाठी किंवा त्यातून बाहेर येण्यासाठी स्वतः प्रयत्न करा. नंबर बारा, घर आणि ऑफिस दोन्हीचे प्रॉब्लेम वेगवेगळे ठेवा, नाहीतर परिस्थिती जास्त बिघडेल. नंबर तेरा, परिस्थितीनुसार वागायला शिका. नंबर चौदा, गरज ओळखून पैशाचा वापर करा. नंबर पंधरा, हे जमत नाही, हे येत नाही, त्यामुळे सगळं अडलं आहे असं बोलण्यापेक्षा जे येत नाही ते शिकून घ्या. नंबर सोळा, एखाद्या घरात व्यक्ती कमावती, एक व्यक्ती कमावती असते, पण अचानक तीच व्यक्ती अकाली मृत्यू पावते. अशा वेळी जी परिस्थिती ओढवते ती वाईटच असते, परंतु त्या परिस्थितीत जास्तीत जास्त वेळ न घालवता पुढे कितीतरी गोष्टी मांडून ठेवल्या आहेत हा विचार करून त्यातून बाहेर कसे पडायचे हा विचार करा. या खूप छोट्या छोट्या टिप्स आहेत, पण खरंच माणसाला वाईट काळातून, वाईट परिस्थितीमधून बाहेर यायचं असेल तर त्यांनी भावनिकदृष्ट्या जास्त गुंतून न पडता प्रॅक्टिकल विचार करणे जास्त गरजेचे असते. खरं तर वाईट परिस्थितीतून बाहेर पडणे सहजासहजी कोणालाही शक्य नसते, परंतु ते अवघडही नाही आहे. पण जर माणसाला परिस्थिती बदलायची असेल तर तो कुठल्याही परिस्थितीत प्रयत्नाची पराकाष्ठा करून ती बदलतोच आणि त्यामुळे प्रयत्न करा. नुसताच विचार करण्यापेक्षा सोबत कृती करा.
आणि त्या त्या याच्यातून, त्या समस्येतून सुटण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.